गगनबावडा तालुक्यात ऊस हेच प्रमुख पीक आहे. नगदी पीक असलेल्या ऊसामुळे शेतकऱ्यांच्या हातात दोन पैसे येतात हे खरं आहे. पण भावी पिढीच्या भविष्याचा आणि पर्यावरणाचा विचार न करता शेतजमिनीसाठी जंगलतोड करून डोंगर सपाटीकरण केलं जाते. एकीकडे ऊसाला मिळणारा दर आणि ऊस उत्पादनाचा खर्च यांचा ताळमेळ बसत नाही असंही म्हटलं जातंय. पण तरीही इतर पिकं टाळून केवळ ऊसाची प्रामुख्यानं लागवड केली जाते. त्यासाठी गगनबावडा तालुक्यातील अनेक डोंगर पोखरून जमिनीचं सपाटीकरण करून ऊसाची लागवड केली जाते. पर्यावरणाच्या दृष्टीनं गगनबावडा तालुका संवेदनशील आहे. अनेक दुर्मिळ वृक्षसंपदेसह औषधी वनस्पती आणि जैवविविधतेचं भांडार आहे. दरवर्षी 5000 ते 6000 मिलीमीटर पडणारा पाऊस हे गगनबावडा तालुक्याचं वैशिष्ट्य आहे. प्रति महाबळेश्वर अशी ओळख असणाऱ्या गगनबावड्याला निसर्गानं भर भरून दिलंय. पण माणूस आपल्या हातानं निसर्गाचा नाश करत आहे. गेल्या काही वर्षात गगनबावडा तालुक्यात ऊस हेच मुख्य पीक बनलंय. चांगला पाऊस पडत असूनही अन्य पिकांकडे पाठ फिरवून केवळ ऊस शेतीवर भर दिला जातोय. त्यासाठी तालुक्यातील अनेक डोंगर फोडून सपाटीकरण केलं जातंय. गगनबावडा तालुक्यातील अनेक डोंगरांचं अस्तित्व संपत चाललं असून अनेक ठिकाणी उतारावर ऊस शेती केली जातीये. ज्या पद्धतीनं डोंगर फोडून सपाटीकरण होतंय तो प्रकार पाहता हे डोंगर कधीही ढासळू शकतात. शिवाय जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण कमी होऊ लागलंय. अनेकांनी गगनबावडा तालुक्यात फार्म हाऊस बनवली आहेत. त्यासाठी सुद्धा जागा सपाटीकरण करण्याच्या नादात टेकड्या आणि डोंगर फोडले जात आहेत. एरवी डोंगर उतारावर हमखास नजरेला पडणारी तीळ, नाचणी, वरी अशी पिकं आता बघायलाही मिळत नाहीत. पर्यावरणाचा विचार न करता डोंगरच्या डोंगर सपाटीकरण करण्याचा गेल्या काही वर्षात सपाटा सुरू आहे. त्यामुळं गगनबावडा तालुक्यातील निसर्ग संपदाच धोक्यात आली आहे. मात्र पैशाच्या मागं धावणाऱ्या माणसाला त्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही.